नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. ज्यांच्या मंदिरामध्ये मी हा व्हिडिओ बनवत आहे असे असलेले सद्गुरू श्री संत गजानन महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आमच्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे SantVichar. या SantVichar चॅनलवरती जेवढे मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार आहेत, काही परिक्रमा करतायत, काही परिक्रमा करण्याची इच्छा ठेवून आहेत आणि काही परिक्रमाला घरून निघण्याच्या तयारीमध्ये आहेत, अशा सर्व ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि जे परिक्रमावासियांना मार्गदर्शन करतात अशा सर्व संत महानुभाव सगळ्यांच्या चरणी मी सादर साष्टांग दंडवत प्रणाम करतो. आणि आजचा व्हिडिओ हा जो अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा पॉइंट, ज्यावेळेस प्रत्येकाच्या मनामध्ये मा नर्मदा मैयाची परिक्रमा करण्याची इच्छा होते, पण ती इच्छा झाल्यानंतर माणसाच्या मनामध्ये पहिला प्रश्न येतो तो म्हणजे परिक्रमेमध्ये जाण्यासाठी काय काय लागते, कोणते कोणत्या वस्तूची यादी लागते, हे याच्यामध्ये माणूस पहिल्यांदा गुरफटतो आणि या विचाराने मनुष्य खिन्न होऊन डोक्याला हात लावून बसतो. तर मी माझ्या सर्व नर्मदा मैयाच्या परिवारातील कुटुंबातील सदस्यांना एक सांगू इच्छितो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. ज्या नवीन भाऊ बहीण दादा सर्वांना परिक्रमा करायची असेल तर त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ मी बनवत आहे. मी यामध्ये तुम्हाला वस्तूंची फक्त नावं सांगणार आहे. काय काय वस्तू लागतील, किती किती लागतील, कोणत्या कोणत्या पाहिजे, कोणत्या कोणत्या कलरच्या पाहिजे, कारण कलर कोणता महत्त्वाचा आहे. परिक्रमेमध्ये बारीक बारीक विषयाला महत्त्व आहे, तुम्ही देता तेवढं महत्त्व आहे आणि ज्या विषयाला महत्त्व आवश्यक आहे त्या विषयाला महत्त्व हे दिलंच पाहिजे, म्हणून अत्यंत महत्त्वाचं आहे. कोणीही व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती करतो, जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमधील माहिती आवश्यक वाटत असेल तर छोटा भाऊ म्हणा, लहान भाऊ, छोटा भाऊ, मोठा भाऊ, मुलाप्रमाणे जर वाटत असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत यावे. अशी ज्यांची इच्छा असेल त्यांनी व्हिडिओला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुढं चलू, आपण पुढं जाऊन बघूया कुठल्या कुठली जी वस्तू आहे आणि कुठल्या कुठल्या वस्तूंची यादी आहे ती मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. प्रथमतः परिक्रमेला जाताना आपल्याकडं महत्त्वाचं काय असावं, कारण परिक्रमेमध्ये एखादी वस्तू कमी असली तरी जमल, पण परिक्रमा ज्याच्यापासून चालू करायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण परिक्रमेसाठी बाहेर निघतो त्यावेळेस आपल्या घरातील आपलं स्वतःचं आधार कार्ड हे आपल्याला सोबत ठेवावं लागतं. महत्त्वाचा मुद्दा, आधार कार्ड हे आपल्या सोबत ठेवावं लागतं. हा झाला महत्त्वाचा पॉइंट जो कागदपत्रामध्ये अत्यंत गरजेचा आहे. तुम्ही ज्यावेळेस ओंकारेश्वरमध्ये श्री गजानन महाराज आश्रम यांच्या मठामध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला एंट्री करताना आणि तुम्ही परिक्रमेला जात असतानाही तुम्हाला आधार कार्डाची गरज लागते, म्हणून आधार कार्ड हे सोबत पहिल्यांदा ठेवा, ही सर्वांना पुनश्च मी विनंती करतो. चला पुढे बघूया अजून काय काय लागतं. तर सुरुवातीला तुमच्याकडे पाहिजे एक कमंडलू. कमंडलू साधारणपणे 1.5-2 लिटरचा, 1.5 ते 2 लिटरचा तुमच्याकडे कमंडलू असावा. कारण ज्यावेळेस परिक्रमेमध्ये चालत असताना काही जो भाग येतो, खडकाळ भाग म्हणा किंवा जंगलाचा भाग म्हणा, तर त्या ठिकाणी तुम्हाला पाण्याची कमतरता भासू नये त्यासाठी तुम्ही 1.5-2 लिटरचा कमंडलू ठेवावा. कमंडलू का ठेवायचा याच्या मागचं कारण काय? कमंडलू का ठेवायचा याच्या मागचं कारण काय? महाराज आम्ही काय संन्यासी आहोत का? आम्ही काय संन्यास ग्रहण केलाय का? मग आम्ही कमंडलू का ठेवायचा, व्यासदंड का ठेवायचा, हे तुम्ही आम्हाला सांगताय, पण याच्या मागचं कारण काय आहे? शास्त्रीय कारण. तर शास्त्रीय कारण महत्वाचा मुद्दा आहे. तुम्ही ज्यावेळेस परिक्रमा उचलता त्यावेळेस तुम्ही पूर्णपणे ब्रह्मचार्य तुमच्याकडून पाळलं गेलं पाहिजे. म्हणजे तुम्ही संन्यासाची त्या ठिकाणी एकदम संन्यासासारखंच तुमचं जीवन त्या ठिकाणी राहत असतं. ब्रह्मचार्य आपल्याला पाळायचं आहे. ब्रह्मचार्य पाळायचं म्हटल्यानंतर सगळ्या वस्तू स्वतःच्या असाव्यात आपल्याकडं. प्रथमतः आपल्याकडे एक कमंडलू असावा 1.5 ते 2 लिटरचा, कारण आपल्याला चालू रस्त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी वस्ती भेटल याची खात्री नाही, त्यासाठी एक कमंडलू आपल्याकडे असावा. त्यामागं दुसरं एक कारण, जर तुम्हाला कुठं सदाव्रत भेटलं मैयाच्या किनाऱ्यावरती म्हणा, तिथं जर तुम्हाला काही ठिकाणी भांडी, स्वयंपाकाची भांडी भेटली किंवा नाही भेटली तरी तुम्ही तुमच्या स्वतःच्या कमंडलूमध्ये कमीत कमी भात शिजवून तरी खाऊ शकता. महत्वाचा मुद्दा, त्यासाठी कमंडलू हा सोबत असावा. दुसरा व्यासदंड. व्यासदंड म्हणजे काय महाराज? व्यासदंड म्हणजे हातामध्ये, सगळ्यात खालची भाषा बोलायचं म्हटलं तर हातामध्ये लागणारी काठी, ज्याला दंड म्हणतो आपण, तो परिक्रमेचा दंडाचं काय महत्व आहे? ज्या वेळेस पहिल्यांदा मा नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना मार्कंडेय ऋषी त्यांनी आपल्या आश्रमामध्ये मैयाला घेऊन जाण्यासाठी त्या व्यासदंडाचा प्रयोग केला होता. म्हणजे त्या दंडाच्या साहाय्याने मैयाला रस्ता करून दिला होता. म्हणून परिक्रमेमध्ये दंडाचं अत्यंत महत्त्व आहे, म्हणून दंड हा सोबत असावा, म्हणून आपल्याला व्यासदंड सोबत ठेवायचा आहे. दुसरा क्रमांक, आमच्या माता भगिनी असतील, आमचे पुरुष वर्ग असतील, आमचे बंधू वर्ग असतील, कोणीही असू द्यात, परिक्रमेमध्ये जात असताना सफेद कलरचे 2 ड्रेस सोबत असावेत. मग आमचे जर बंधू वर्ग असेल, पिताश्री वर्ग असेल तर त्यांनी 2 लुंगी ठेवायच्या. 2 लुंग्या, पण त्या पिवळ्या, हिरव्या, नारंगी अशा नाही ठेवायच्या. महत्वाचा मुद्दा. आमच्या माता भगिनी असतील तर त्यांनीही फक्त आणि फक्त पांढरं शुभ्र वस्त्र सोबत ठेवायचं. माता भगिनी ही खाली आपलं पायजमा टाईप जे असतं, काय म्हणतात त्याला, पायजमा सारखं ते घालू शकतात, वरती टॉपही घालू शकतात आणि ओढणेही ठेवू शकतात. साधारणपणे तुम्ही फक्त परिक्रमेमध्ये सफेद कलरचे कपडे आपल्याला घेऊन जायचे आहे, पांढरे कलरचे. मी माझ्या महाराष्ट्रीयन बंधू वर्गांना, पिताश्री वर्गांना सर्वांना एक विनंती करतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण ज्याप्रमाणे संप्रदायाची परंपरा जपून ठेवलेली आहे त्याचप्रमाणे तिथे गेल्यानंतरही आपल्याकडे सफेद कलरची लुंगी ही असावी. 2 लुंग्या तुमच्याकडे असाव्यात, 2 लुंग्या, 2 बनियन किंवा 2 नेहरू असावेत. तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकतात. कारण मी 2 बनियन नेले होते, 2 बनियांमध्ये माझी परिक्रमा पूर्ण झाली होती. 2 लुंग्या सफेद कलरच्या, पांढऱ्या कलरच्या, महत्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर तुमच्याकडे पाहिजे 2 उपरणे. उपरणे का? जर तुम्हाला परिक्रमेमध्ये जात असताना लक्षात ठेवा, महत्वाचा मुद्दा, आपल्याला परिक्रमेमध्ये चालत असताना साधारणपणे कितीही जरी तुम्ही पळून परिक्रमा केली ना तरी तुम्हाला 3 महिने हे सहज लागतात. 3 महिने, 3 महिन्यामध्ये तुम्हाला दिवसाला चालावं लागतं, 40 ते 45 50 किलोमीटर चालावं लागतं. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या पाठीवरती हे सगळं साहित्य ठेवणार आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, 2 लुंग्या, 2 बनियन आणि 2 उपरणे. महत्वाचा मुद्दा, उपरणं का? तर या उपरण्याने तुम्ही त्याला अंगावरतीही घेऊ शकतात आणि आंघोळीच्या वेळेला तुम्ही ते उपरणं टॉवेल म्हणूनही वापर करू शकता. कारण का, आपल्याला चालायचंय खूप दूरवरती परिक्रमा करायची आहे, आपल्याला जास्त ओझं पाठीवरती घेतल्यानंतर खांद्याला इथं त्रास होत असतो. मी माझा स्वतःचा अनुभव आपल्याशी शेअर करत आहे आणि ज्यांना कोणाला माझ्या अनुभवावरती संशय असेल, शंका असेल, त्यांनी जाताना भरपूर साहित्य सोबत न्या आणि पुन्हा नंतर मला कमेंटमध्ये बघितल्यानंतर सांगा काय होतं. कारण मी बघितलंय, एक माऊली मला कठोरामध्ये भेटलेली होती नानकदासजींच्या आश्रमामध्ये. तर त्या माऊलींना सांगितलं की महाराज, ते माऊली मध्य प्रदेशच्या होते, बाहेरच्या.
महाराज जी हम तो पहली बार परिक्रमा में चल रहे हैं, हमें कुछ पता नहीं था, तो हमने पूरे ओढ़ने के कपड़े साथ में लेके आए. अभी वो बहुत मेरे ऊपर बोझा हो गया है, मुझे चलना आसान नहीं होता है, मैं क्या करूं? तसं आपली गत होता कामा नये. नशीब त्या माऊलीचं कुठंतरी त्या ठिकाणी गावामध्ये पाहुणे रावळे कुठंतरी होते, मग त्यांनी त्या पद्धतीनं त्यांच्या घरामध्ये मुलाला फोन करून बोलावलं आणि ते साहित्य घरी दिलं. पण आपलं तर तिथं कोणीच नाही, आपलं तिथं कोणीच नाही. त्याच्यामुळं आपण आधी जाताना कमी कमी हलके कपडे आपल्या सोबत ठेवायचे. म्हणून उपरणे नेल्यानंतर उपरण्याचा अंग पुसायलाही तुम्हाला कामाला येईल. वाटला तर तुम्ही खाली गुंडाळूही शकता, लुंगी म्हणूनही उपरणे गुंडाळू शकता, व्हाईट कलरचे असावेत. हा महत्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा महत्वाचा पॉइंट म्हणजे आपल्याकडे एक वही आणि एक पेन असावा. वही पेन का असावा महाराज? तर वही आणि पेन यासाठी असावा, आपण ज्या वेळेस परिक्रमेमध्ये जातो तर परिक्रमेमध्ये जात असताना आपण रात्रीचा विश्राम कोणत्या आश्रमात घेतला, कोणत्या गावामध्ये घेतला, त्याच्यासाठी आपल्याला त्या आश्रमामध्ये गेल्यानंतर त्यांच्याकडे त्यांचा शिक्का भेटत असतो. शिक्का, तो शिक्का घेण्यासाठी आपल्याकडे एक वही असावी. प्रत्येक आश्रमामध्ये तुम्हाला शिक्का भेटेल अशी खात्री नाही, तर काही ठिकाणी तुम्हाला पेनानेही आश्रमाचं नाव लिहावं लागेल. त्यासाठी तुमच्याकडे एक वही आणि पेन असावं. आणि अजून एक वही असावी, कारण का परिक्रमेमध्ये जात असताना जर तुम्हाला एखादं गाव म्हणा, एखादा आश्रम म्हणा, एखादं स्थान, देवाचं तीर्थक्षेत्र जर आवडलं तर परिक्रमेनंतर जर तुम्हाला तिथं जाण्याची इच्छा असेल तर तुम्ही त्या देवस्थानाची म्हणा, त्या आश्रमाची सेवा द्यायला जर जायचं असेल परिक्रमा झाल्यानंतर तर तुम्ही त्या आश्रमाची पूर्ण माहिती तुमच्या एका वहीमध्ये तुम्ही लिहू शकतात. कोणत्या कोणत्या गावामध्ये कुठला कुठला स्थान आहे आणि मैयाच्या कोणत्या किनाऱ्यावरती आहे, उत्तर तट की दक्षिण तट, महत्वाचा पॉइंट. त्यासाठी तुम्हाला दोन वही कशासाठी पाहिजे, एक तर तुम्हाला आश्रमातील शिक्क्यासाठी पाहिजे आणि पेन सोबत असावा, वही आणि पेन. एक ट्रॅकिंग बॅग असावी. ट्रॅकिंग बॅग म्हणजे काय, ती मोठी बॅग असते. ट्रॅकिंग बॅग सगळ्यांना माहिती आहे, सगळे माझ्यापेक्षा शिकलेले आहे, मीच थोडा अडाणी आहे, सांगण्यामध्ये थोडीशी कमी जास्त जर झालं तर सांभाळून घ्या. ट्रॅकिंग बॅग असावी. त्या ट्रॅकिंग बॅगमध्ये ते लिटरमध्ये भेटते, सगळ्यांना माहिती आहे ट्रॅकिंग बॅग कशी राहते. ट्रॅकिंग बॅगमध्ये तुम्ही तुमचं सगळं साहित्य ठेवू शकतात. ट्रॅकिंग बॅग झाल्यानंतर तुम्ही तुमच्यासोबत एक जेवणासाठी तुमच्यासोबत एक स्वतःचं ताट ठेवायचं आहे. ताट कारण का, आपण ब्रह्मचर्य धारण केलेलं आहे आणि ब्रह्मचर्य धारण केल्यानंतर आपण आपल्या संकल्पामध्ये राहतो, परिक्रमाचा संकल्प घेतल्यानंतर. त्यामुळे आपण दुसऱ्याच्या ताटामध्ये जेवण साधारणपणे ते तुम्हाला ताटही देतात, पण आपला नियम आहे आपण आपली साधना करत आहे. साधनेमध्ये स्वतःचं सगळं काही असावं तर ती साधना सफल होत असते, सफल होत असते.
साधारणपणे गोष्ट आहे, उदाहरण घ्यावं, व्यवहारातलं उदाहरण जर बघितलं, दिवसभर जर तुम्ही मोलमजुरी स्वतःने केली तर संध्याकाळी तुम्हाला पैसे भेटतात, नाही तर ती जर मोलमजुरी दुसऱ्याने केली आणि तुम्ही नुसती बघत राहिलात ना तर तुम्हाला काहीही भेटणार नाही. किंवा तुम्ही जर काम हातात घेतलं आणि दुसरा जर सोबती जर तुमच्या सोबत घेतला तर त्यालाही निम्मे पैसे द्यावे लागतात. म्हणून परिक्रमेमध्ये आपण गेलात, साधना करतो, पवित्र पुण्य कमावण्यासाठी जातो आणि त्या पुण्याचा जर लेश वाटत वाटत गेला तर आपल्या हाती पदरामध्ये शेवटी काहीही येणार नाही. म्हणून एक स्वतःचं ताट असावा, दुसरा स्वतःचा एक ग्लास असावा. बस एवढ्या दोन वस्तू तुमच्याकडे असल्या तरी खूप झाली, ताट आणि ग्लास. ग्लास कशासाठी? तर पाणी, चहा या दोन वस्तू पिण्यासाठी. तुम्हाला कुठेतरी छाछ भेटल, छाछ म्हणजे ताक, ताक भेटल, चहा भेटल, दही भेटल, जे काही त्या ग्लासामध्ये तुम्हाला भेटल ते सगळं स्वतःचं साहित्य आपल्याकडे असावं. एक असावं सुई आणि दोरा. सुई दोऱ्याचं बंडल का? कारण की आपण जात असताना, जंगल मार्गातून जात असताना, डोंगरातून जात असताना आपल्याला त्या ठिकाणी बॅगीचा जो बंद राहतो तो बंद जर तुटला किंवा बॅग फाटली तर त्या टायमाला तिथं आपल्याला टेलर भेटत नाहीत. त्यासाठी स्वतःचं साहित्य स्वतःकडे असावं. ठीक आहे महाराज, मी बॅग घेताना टॉप लेवलची घेईल, तू घेशील बाबा, पण तू जर नेल्यानंतर परिक्रमेमध्ये सर्वजण तुझ्यासारखेच साहित्य चांगलं वापरू शकत नाही. म्हणून सोबत घेऊन गेल्यानंतर दुसऱ्याही परिक्रमावासियांना आपल्याकडून मदत होईल त्यासाठीही सोबत ठेवा. कोणाचे कपडे फाटतात जात असताना, झाडामध्ये कपडे अटकतात, म्हणजे तो अनुभव जो आहे खूप मोठा अनुभव आहे, पण मी तुम्हाला साहित्याची यादी सांगत आहे. म्हणून सुई दोरा सोबत असावा. अजून सोबत जात असताना काही मेडिकल सोबत असावं, म्हणजे साधारणपणे सर्दीची गोळी, खोकल्याची गोळी, डोकं दुखत असेल तर डोक्याची गोळी, आणि ज्याला कोणाला डायबिटीस वगैरे काही असेल, ज्याला जसा आजार असेल त्याप्रमाणे सगळ्या साहित्य गोळ्या हे आपल्यासोबत असाव्या. मेडिकल झंडूबामची डबी ठेवा, काय तुम्हाला जे वाटेल ते पेनचं ठेवा, पेन किलर ठेवा, काही स्प्रे ठेवा. प्रत्येक वस्तूची गरज ही स्वतःलाच पडते, मी असं सांगत नाही, तर या वस्तूची गरज परिक्रमेमध्ये दुसऱ्या माणसालाही पडते. त्या टायमाला आपल्याला आपल्याकडूनही परिक्रमेमध्ये मैयाच्या परिक्रमावासियांची सेवा घडावी या उद्देशाने मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. म्हणून आपल्याकडे थोडंसं मेडिकलही पण असावं. परिक्रमेमध्ये जात असताना महाराज परिक्रमा कशी करायची? चपलाची करू शकतात का? तुमच्यात जर सामर्थ्य असेल तर तुम्ही बिना चपलाची केली तर सगळ्यात उत्तम.
बिना चपलाची परिक्रमा तुम्ही जर करत असाल तर सगळ्यात उत्तम, त्याला माझं साष्टांग दंडवत प्रणाम. कारण साधारणपणे 3.5 महिने चालायचं, 3 महिने चालायचं म्हटल्यानंतर सगळ्याच्या पायामध्ये ती ताकद नसते. म्हणून तुम्ही चपलाचं जोड सोबत घेऊन जाऊ शकता. चप्पल घालूनही परिक्रमा करू शकता आणि चप्पल नाही घातली तरीही तुम्ही परिक्रमा करू शकता. चप्पल म्हणा किंवा बूट म्हणा, चप्पल बूट तुम्ही काहीही घालून परिक्रमा करू शकता. जेणेकरून आपल्याला साधना करायची तर जोपर्यंत हे शरीर आहे, जोपर्यंत शरीर चांगलं आहे जोपर्यंत, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा परिक्रमेमध्ये सगळ्यात जास्त महत्त्व आहे ते पायांचं, लक्षात ठेवा. काय पायांचं, म्हणून पायाला आपल्याला जपायचं आहे. म्हणून तुम्ही बूट सोबत ठेवले तरीही चालेल, फक्त नेत असताना कातड्याची वस्तू कुठलीही न्यायची नाही, लक्षात ठेवा. नाही तर म्हणताल महाराज कातडी चप्पल अशी आहे काटे मोडूनही पुढे निघून जाते पण काटावरती येत नाही. आहा, काटा बिटा काही नाही. आपल्याला पूर्णपणे कोणता ज्याच्यातून कातडा विरहित साहित्य सोबत ठेवायचं, चप्पल असून बुटा असतील, रबलाची चप्पल घाला, दुसरी कुठलीही घाला, फक्त कातड्याचं वापरायचं नाही. कातडी चप्पल चालत नाही परिक्रमेला. म्हणून चप्पलाचं एक जोड ठेवा, चप्पल ज्याला चप्पल वाटते चप्पल, मोजे ठेवा. कारण चालत असताना तुमच्या पायाला जर भेगा पडल्या म्हणजे पाय जर उरले तर तुम्ही परिक्रमाही करू शकत नाही. मोजे अजून एक प्रयोग करतात, ज्यावेळेस तुमची चप्पल तुटते किंवा बूट तुटतात त्या टायमाला तुम्ही नवीन चप्पल किंवा नवीन बूट घेतात ना, त्या टायमाला तुमच्या पायाला चावल्यासारखं काहीतरी म्हणतात त्याला, त्याच्यासाठी मोजे कामाला येत असतात. म्हणून मोजेही सोबत ठेवा. कारण आपण परिक्रमेमध्ये जात असताना नवीन चप्पल सुरुवातीला घ्यायची असते, जुनी चप्पल नेली तर ती मध्येच कुठेतरी तुटून जाते. त्यामुळे परिक्रमेला जात असताना जुनं साहित्य कुठलेच नेऊ नका, कारण जर मध्ये रस्त्यामध्ये तुटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी भेटण्याची शक्यता अत्यंत कमी आहे, भेटल याची गॅरंटी नाही. म्हणून सगळं साहित्य नवीन सोबत ठेवा. मी कळकळीची विनंती करून पुनश्च सांगतो, हे सगळं साहित्य नवीन असावं. त्याच्यानंतर चप्पल घ्या, बूट घ्या, तुम्हाला जे वाटेल ते घ्या. हे सोबत घेतल्यानंतर दुसरा पॉइंट मी तुम्हाला काय काय सांगितलं आतापर्यंत, कमंडलू सांगितला, व्यासदंड सांगितला, ट्रॅकिंग बॅग सांगितला, वही पेन सांगितला, ताट ग्लास सांगितला, मेडिकलही सांगितलं, चप्पलही सांगितली आणि बूट किंवा तुम्ही मोजे काहीही वापरू शकतात. हे साधारणपणे, आणि सुईद्वारा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. हे सगळं साहित्य गोळा केल्यानंतर परिक्रमा उचलण्याच्या अगोदर ती आता पुढं जायचं करायचं कसं, तर आपल्याकडे पाहिजे ती मा नर्मदा मैयाच्या परिक्रमाची मार्गदर्शिका पुस्तिका.
त्या मार्गदर्शिकेमध्ये काय काय लिहिलेलं राहतं महाराज, तेही मी तुम्हाला सांगतो. त्या मार्गदर्शिकेमध्ये तुम्ही ज्यावेळेस जिथून परिक्रमा उचलताय तिथून तुमचा प्रवास कसा मैयाच्या किनाऱ्याने तुम्ही जाऊ शकतात. एक दोन रस्ते राहतात, एक सडक मार्ग राहतो आणि एक किनाऱ्याचा राहतो आणि एक मधला मार्ग राहतो. मधला मार्ग म्हणजे ज्यातून मा नर्मदा मैयाचा किनारा तुमच्यापासून 5 ते 6 किलोमीटर दूर राहतो तो एक, आणि एक मैयाच्या तटावरून बिलकुल किनाऱ्यावरून तुम्ही परिक्रमा करू शकता. आणि दुसरा सडक मार्ग म्हणजे हायवे, ज्या ठिकाणी डांबरी रोडनी गाड्या जातात, मोठमोठ्या गाड्या जातात, तोही एक परिक्रमेचा रास्ता आहे. म्हणून तुम्हाला ती मार्गदर्शिका पुस्तिका तुम्ही ज्यावेळेस ओंकारेश्वरपासून उचलता तर ओंकारेश्वरपासून उचलल्यानंतर तुम्हाला ओंकारेश्वरपासून तुम्हाला जर किनाऱ्याने जायचं असेल तर किनाऱ्याचा मार्गही त्याच्यामध्ये दाखवलेला असतो. त्याच्यामध्ये लिहिलेला राहतो एक किनारे का मार्ग आणि दुसरं लिहिलेलं राहतो सडक का मार्ग. मग तुम्हाला ज्या रस्त्याने जायचं असेल तर रस्ता तुम्ही चयन करून पुढे परिक्रमेला जाऊ शकता. म्हणून मार्गदर्शिका पुस्तिका ही जवळ असावी. त्या मार्गदर्शिका पुस्तिकामध्ये तुम्हाला मा नर्मदा मैयाच्या पवित्र किनाऱ्यावरती तटावरती जे काही तीर्थस्थान असेल, जसं तेली भट्ट्यान आहे, तेली भट्ट्यांमध्ये सियाराम बाबा आहेत, त्यांच्या दर्शनार्थी आपण तिथं गेल्यानंतर त्यांचं दर्शन घेतो आणि ते परिक्रमावासियांना सदाव्रतही देतात. एक तुपाची बरणी देतात, अगरबत्ती देतात, वाती देतात आणि थोडा प्रसाद म्हणून साखरही देतात. हे स्वतः मी घेतलेलं आहे, तुम्हीही त्याचा अनुभव घेताल. म्हणून आपल्यासोबत त्या पुस्तकेमध्ये तीर्थाचं महत्वही दिलेलं असतं छोटंसं, आणि तीर्थाचं वर्णनही केलेलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, महाराज तुम्ही तीर्थ सांगताय पण आम्हाला जेवणाची सोय कशी लागायची, आता ते सांगतो ऐका. त्या पुस्तकामध्ये समोरील गावही सांगतात, किनाऱ्याने असलेलं समोरील गावातील कुठला आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये सोय कोणती आहे, सदाव्रत आहे का अन्नक्षेत्र आहे. सदाव्रत म्हणजे शिदा देतात, तो शिजून आपल्याला खायचा असतो, आणि अन्नक्षेत्र म्हणजे ते अन्न बनवतात आणि आपल्याला फक्त भोजन ग्रहण करायचं असतं. म्हणजे आश्रमाचीही माहिती दिलेली राहते, गावाचीही माहिती दिलेली राहते, तीर्थाचीही माहिती दिलेली राहते, आणि पुढं किती किलोमीटरला तुम्हाला आश्रम आहे आणि किती किलोमीटरला तुम्ही रात्रीचा विश्राम करू शकता, किती किलोमीटरला तुम्ही सकाळचा नाश्ता आणि किती किलोमीटरला तुम्ही पुढे जाऊन दुपारचं भोजन म्हणा, काहीही, हे सगळ्या वस्तू तुम्हाला माहिती असण्यासाठी नवीन परिक्रमावासियांसाठी मार्गदर्शिका अत्यंत गरजेची आहे. म्हणून त्यांनी ही मार्गदर्शिका पुस्तिका सोबत ठेवायची. पण लक्षात घ्या, हे सगळं साहित्य घेत असताना आपल्याला सगळं काही हलकं घ्यायचं. एक राहिला फॉर्म. फॉर्म म्हणजे काय, झोपायला जो आपल्याला कामाला येत असतो, हलक्या जो पंचमध्ये भेटतो, कुशांच्या दुकानामध्ये तुम्हाला तो भेटल. कुशांच्या दुकानामध्ये व्हाईट कलरचा राहतो, नायलॉनचा राहतो तो फॉर्म घ्यायचा. त्या फॉर्मवरती तुम्हाला झोपायला सगळ्यात उत्तम. तो फॉर्म खाली जरी ओला असलं तरी ते पाणी वरती येऊन देत नाही आणि सगळ्यात हलका राहतो तो फॉर्म. तो फॉर्म घेतल्यानंतर अंगावरती ओढण्यासाठी तुम्ही शॉल ठेवावीच लागेल आणि जर थंडीत जात असाल परिक्रमेला तर स्वेटरची ही गरज तुम्हाला भासेल. आणि मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये गेल्यानंतर महत्वाची गोष्ट, मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती किंवा मा नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये साधारणपणे होईल तेवढं तुम्हाला कपडे धुवू नका आणि आंघोळ करण्याची थोडी पद्धत आहे. कमंडलोने पाणी घ्या आणि आपलं एका मैयाच्या किनाऱ्यावरती बसून तुम्ही आंघोळ करा. कारण शास्त्र सांगतं की पवित्र तीर्थाला कधीही लात मारू नये, म्हणजे मैयामध्ये कधीही पोहायचं नाही. आपण ज्यावेळेस मैयाची परिक्रमा करतो तर पावित्र्यकरण आपल्याकडून राखलं गेलं पाहिजे. आपलं ते आदेश आराध्य दैवत आहे आणि ज्याची आपण आराध्य पूजा करतो, पूजा करणाऱ्याला आपण कधी लात मारतो का? म्हणून तेवढा एक छोटासा नियम आहे, ज्याची इच्छा असेल तो पाळू शकतो. यादीमध्ये मी काय जेवढं माझ्या आणि महत्वाचा मुद्दा, आपण परिक्रमेमध्ये जात असताना परिक्रमेमध्ये आपल्याकडे मा नर्मदा मायाची प्रतिमा असावी, भगवान श्री शंकर म्हणजे भगवान श्री ओंकारेश्वर, भगवान श्री ममलेश्वर यांची ही एक प्रतिमा असावी आणि गणपती बाप्पाची ही एक प्रतिमा आपल्याकडे पूजामध्ये असावी. आपण ज्यावेळेस संकल्प घेतो त्या संकल्पामध्ये आपल्याला एक सुपारी आणि 1 रुपयाचा ठोकळा हा आपल्यासोबत दिला जातो, म्हणजे तोच आपला गणपती असतो. म्हणून शेवटपर्यंत परिक्रमा उचलल्यानंतर तर परिक्रमा संपूर्ण होईपर्यंत समाप्तीपर्यंत आपल्याकडे ती सुपारी आणि 1 रुपया हा जपून ठेवायचा असतो. आणि मा नर्मदा मैयाला लावण्यासाठी आपल्याकडे कुंकू असावा आणि अष्टगंध असावा, गोपीचंद असावा, चंदनाचा गंधही असावा. आरतीसाठी वाती असावीत, तुपही असावं. तुम्ही तुपामध्ये भिजवलेलेही वाती तुम्ही घेऊन जाऊ शकता सोबत, महत्वाचं. आणि एक निरंजनीही आरतीसाठी असावी. जे काही सगळं साहित्य आहे, एक मा नर्मदा मायाची पाण्याची बॉटल जेणेकरून आपल्याला पूजेसाठी आपण सोबत ठेवू शकतो, तशी 10 ते 20 मिलीची आपल्याकडे बॉटल जी असेल, छोटी बॉटल, खास आपल्या पूजेसाठी, रोजच्या पूजेसाठी, ज्या ठिकाणी मा नर्मदा मायाचं आपल्याला दर्शन होत नाही त्यावेळेला आपण त्या जलाचं मा नर्मदा मायाचं पूजन आपण करू शकतो. म्हणून 10 ते 20 मिली या मापाची बॉटल आपल्यासोबत असावी, तीही हलकी असावी. माझ्याकडे पूर्ण तो जो मी त्याच्यामध्ये माझं पूजेचं साहित्य ठेवत होतो, पूर्ण डब्बा आहे, मी तुम्हाला त्याच्यामध्ये सगळं साहित्य दाखवतो. सोबत नेलं होतं तेवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि शेवट एक सांगतो, तुम्ही काहीही जरी नाही नेलं, अंगावरच्या कपड्यावर जरी गेलात ना तरी तुम्ही परिक्रमा उचलण्याच्या अगोदर सगळं साहित्य मा नर्मदा मैया तुम्हाला किनाऱ्यावरती पोच करते, हेही मी तुम्हाला शेवट सांगत आहे. व्हिडिओ मी जर अजून माहिती देत राहिलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्ही व्हिडिओ पाहणार नाही, म्हणून या व्हिडिओला मी इथंच पूर्णविराम देतो आणि पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटतो. आजच्या व्हिडिओसाठी मी तुमच्याकडून सगळ्यांकडून पूर्णविराम देतो आणि थांबण्याची एक परवानगी घेतो. जर तुम्हाला आमची माहिती योग्य वाटत असेल तर आम्हाला तुमची अत्यंत गरज आहे. कशाची? उत्साहाची. तुम्ही आम्हाला पाठिंबा देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, नवीन माहिती घेऊन येतो मी. तोपर्यंत सगळ्यांना सप्रेम रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सर्वांची परिक्रमा ही शुभ आणि आरोग्यदायी, सर्व गुण संपन्न होवो आणि कोणाला कुठलीही परिक्रमेमध्ये अडचण येऊ नये ही मा नर्मदा मैया आणि श्री गजानन महाराजांच्या चरणी विनंती करून व्हिडिओला या ठिकाणी मी थांबवत आहे.